किरीट सोमय्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवरतीच आरोप केलेला आहे की ते किती खोटं बोलत आहेत. राजकीय जे काही तुमचे त्या ठिकाणी विरोधक आहेत त्यांच्यावरती दबाव आणला जातो, त्यांनी प्रवेश केल्यानंतर त्यांना वॉशिंग मशीनमधनं धुतलं जातं. महाविकास आघाडीच्या नेत्यांवरती ईडी सीबीआयचा दुरुपयोग याकरता केला गेला की भारतीय जनता पक्ष हा समाप्त करण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता. याच्यातनं निश्चितपणे किरीट सोमय्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवरतीच आरोप केलेला आहे की ते किती खोटं बोलत आहेत. याचं कारण असं की 2-3 दिवसापूर्वीच पंतप्रधानांनी वक्तव्य केलं होतं की ईडी सीबीआय सारख्या यंत्रणांवरती सरकारचा कुठलाही हस्तक्षेप नाही, त्यांच्यावरती कुठलाही दबाव सरकारचा नसतो, ते स्वतःहून कारवाई करत असतात. दुसरीकडे किरीट सोमय्या स्वतः म्हणतायत की ईडी सीबीआयचं जे काही कारवाया महाराष्ट्रामध्ये झाल्या त्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना दाबवण्यासाठी झाल्या होत्या. तर याचाच अर्थ आहे की किरीट सोमय्यांचा आरोप हा सरळ सरळ पंतप्रधानांवरती आहे. दुसरीकडे ज्या पद्धतीने ईडी सीबीआयचा दुरुपयोग करून इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून चंदा दो आणि धंदा लो, एके ठिकाणी तुम्हाला निधी पाहिजे आणि निधी दिला तर तुम्हाला धंदा मिळेल आणि त्याकरता ईडी सीबीआयच्या माध्यमातून तुमच्यावर दबाव आणला जाईल, हे सगळं ब्लॅकमेलिंगचं रॅकेट समोर आलं. भारतीय जनता पक्ष हा किती वाईट पद्धतीने काम करतो हे देखील लोकांच्या समोर आलं. आणि राजकीय जे काही तुमचे त्या ठिकाणी विरोधक आहेत त्यांच्यावरती दबाव आणला जातो, त्यांना त्या ठिकाणी ईडी सीबीआयचा दुरुपयोग करून त्यांच्यावरती त्यांना ब्लॅकमेल केलं जातं, त्यांना टॉर्चर केलं जातं आणि त्यानंतर भाजपमध्ये प्रवेश करण्याकरता उद्युक्त केलं जातं, प्रवृत्त केलं जातं आणि त्यांनी प्रवेश केल्यानंतर त्यांना वॉशिंग मशीनमधनं धुतलं जातं. हे सगळं का मला असं वाटतं की या देशाला नवीन आहे, या देशातला या अत्यंत प्रगल्भ अशा या परंपरेला छेद देणार आहे. अत्यंत खालच्या दर्जाचं राजकारण केलं जातंय आणि भारतीय जनता पक्ष किती खालच्या पातळीवर उतरला आहे हे किरीट सोमय्यांच्या वक्तव्यातनं स्पष्ट होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.